नमस्कार, मी लक्ष्मण दातखिळे. आपण पाहताय aaplaawaj. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बातमी आहे माजी सैनिकांच्या गुणगौरव सोहळ्याची. junnar तालुक्यातील pune नाशिक महामार्गावर असणाऱ्या pimpalwandi परिसरातील चाळकवाडी गावात आज शिवांजली साहित्यपीठ व महाराष्ट्र साहित्यपीठ परिषद यांच्या वतीने भारताच्या सीमेवर डोळ्यात तेल घालून दिवसरात्र देशाचे रक्षण केलेल्या माजी सैनिकांचा गुणगौरव आणि सन्मान सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात माजी सैनिकांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलित करून करण्यात आली आणि मान्यवरांच्या हस्ते भारतीय माजी सैनिकांना सन्मान चिन्ह त्यांच्या सर्व कुटुंबियांसमवेत देऊन गौरविण्यात आले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन गणेश मोडवे आणि बाबासाहेब जाधव यांनी केले. यानिमित्त माजी सैनिकांनी आपल्या जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि पुलवामा येथे शहीद झालेल्या भारतीय जवानांना आदरांजली वाहिली. आपला आवाजसाठी प्रतिनिधी कैलास बोडके, खामुंडी, junnar.
अगदी काही दिवसांपूर्वी पुलवामा या ठिकाणी दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला आणि त्यामध्ये आपल्या 42 जवानांना वीर मरण अर्थात शहीद अवस्था प्राप्त झाली आणि या शहीदांना एक मानवंदना म्हणून आपल्या शिवांजली साहित्य परिवाराच्या वतीनं आजचा हा सोहळा आहे. शिवांजली साहित्य परिवार अखंड महाराष्ट्राला उपजत आहे, माहीत आहे, परंतु कुठलाही थाटमाट न करता ज्यांच्यामुळे आपण आज सुरक्षित आहोत त्या सुरक्षा रक्षकांकरताच आजचा दिवस आपल्याला द्यायचा आहे. म्हणून शिवांजली साहित्य परिषद आज आपल्या सैनिकांना, शूरवीरांना ही मानवंदना देणार आहे.
पुलवामा हल्ल्यानंतरचा आजचा हा 14वा दिवस आणि काल 13वा होता. आपण सर्वांनी फेसबुक, व्हॉट्सॲप, पेपरच्या न्यूज पेपरच्या माध्यमातून बातमी ऐकली असेल की 13वा कसा जोशात साजरा होतो, पण त्याला राजकीय इच्छाशक्ती असायला हवी. आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांचं देखील मी फार आभार मानतो की त्यांनी फार मोठ्या प्रमाणात हे पाऊल उचललं आणि पाकिस्तानमध्ये अगदी 80 किलोमीटर आतमध्ये जाऊन आपले 12 जेट फायटर पाठवले आणि 1000 किलोच्या वजनाचे बॉम्ब वर्षाव करून आपल्या 40च्या बदल्यात 350 ते 400 आतंकवाद्यांचा खात्मा केला. खरं तर ही फार मोठी श्रद्धांजली त्या जवानांसाठी ठरेल. मला आठवतंय 1999 साली माझी पोस्टिंग सिक्कीमला होती, चायना बॉर्डरला, आणि आमचे ब्रिगेड कमांडर ब्रिगेडियर बराड साहेब यांनी व्हॉलंटियरली कारगिल वॉरसाठी मागवून घेतलं आणि मी कारगिलला शिफ्ट झालो. ज्यावेळी मी कारगिलला शिफ्ट झालो त्यावेळी आपल्या गावामध्ये दोनच टेलिफोन असायचे, एक तर रावसाहेब चाळकांच्या इथे आणि दुसरे आमचे चुलते महादेश्वर बाळशीराम सोनवणे यांच्या इथे.
तर मी सिक्कीमवरनं कारगिलला शिफ्ट झालो हे 8 दिवसानंतर माझ्या आईवडिलांना घरी समजलं. त्यावेळी फोनची सुविधा फार कमी होती. घरी पहिलं अगोदर बोलवायला लागायचं फोनवरती आणि त्यानंतर जेव्हा तासभराने ते येतील, माझा नंबर तिथं STD बूथवर पण लाईन लागलेली असायची, फोन करायला भेटायचा नाही. आणि त्यानंतर कधी कधी लाईन बिझी असायची. अगदी त्यावेळी रावसाहेबांचे वडील आमचे गुरुजी चाळक गुरुजींनी यांनी मला सांगून ठेवलं की तू 24 तासात तुला जेव्हा वेळ मिळेल तू कधीही फोन कर. आणि ते अक्षरशः धावत घरी जायचे, माझा फोन आला की घरच्यांना निरोप द्यायचे. खरं तर जवान बॉर्डरवरती लढत असतो, पण त्याच्यासाठी हे पाठबळ तुमच्या सर्वांचं असतं, हे देखील फार मोलाचा एक वाटा आहे. आपण काही दिवसापूर्वी पाहिले की पुलवामामध्ये जेव्हा हल्ला झाला आणि सगळ्यांनी अक्षरशः मोठ्या प्रमाणात प्रतिक्रिया दिल्या की आता पाकिस्तान संपवायला पाहिजे, त्यावर बॉम्ब ब्लास्ट करायला पाहिजे, फायरिंग म्हणजे युद्ध, सगळ्यांनी अगदी प्रतिक्रिया अशा दिली की आता युद्ध करायलाच पाहिजे. आणि लांब कशाला, आपण जर स्वतः समजलं की युद्ध झालं तर आपण सर्वजण किती जण तयार आहात स्वतःशी पहा. आपल्या बिल्डिंगवर जर बॉम्ब हल्ला झाला तर आपण आपल्या गेटपर्यंत पळू शकत नाही, अशी आजची परिस्थिती आहे. त्यामुळे सर्वांना या मंचामार्फत मी सांगू इच्छितो, तरुण नवीन मुलं देखील समोर बसलेले आहेत, आपण सर्वांनी स्वतःला घडवा, रोज व्यायामाला जा, सकाळ संध्याकाळ, ज्याला शक्य नाही व्यायाम करणं त्या निदान चालायला तरी जा. तुम्ही सशक्त राहिला तर भारत सशक्त राहील.